नमस्कार मंडळी, तुम्ही कधी विचार केला आहे का की वय वाढणं म्हणजे आयुष्याचा वेग कमी होणं किंवा मग थकून जाणं हे गरजेचं नाही आहे? सकाळची मरगळ किंवा मग सांधेदुखी किंवा मग मुठभर गोळ्या, ज्यांना आपण लोक म्हातारपणाचा अविभाज्य भाग मानतो, त्या खरंच अटळ आहेत का आणि त्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहेतच का? आज मी तुम्हाला अशाच एका व्यक्तीबद्दल किंवा एका स्त्रीबद्दल सांगणार आहे ज्यांनी वयाला फक्त आकडा बनवून ठेवला आहे. त्यांचं नाव आहे राधाताई. राधाताई यांचं वय ब्याण्णव वर्ष आहे. त्या आजही स्वतः एकट्या राहतात. त्यांना ना रक्तदाब, मधुमेह अशी कोणतीही गोळी घ्यावी लागत नाही आणि त्यांच्या डॉक्टरांच्या मते तर त्यांची तब्येत त्यांच्यापेक्षा तीस वर्षांनी लहान असलेल्या एखाद्या महिलेप्रमाणे आहे. गेल्या वर्षी जेव्हा डॉक्टर त्यांचे रिपोर्ट्स पाहत होते तेव्हा त्यांनी आश्चर्याने मान हलवली आणि राधाताईंना विचारलं, ताई, तुमचं गुपित काय आहे? खरं तर हे गुपित नाही आहे, त्या फक्त पाच सोप्या सवयी आहेत ज्या त्या रोज सकाळी करतात. यात कोणताही महागडा खर्च नाही आहे, कोणतीही विशेष उत्पादनं नाही आहेत, फक्त काही लहान विचारपूर्वक केलेल्या गोष्टी ज्या त्यांच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवत घडवत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गोष्टी कोणीही करू शकतं, अगदी तुम्ही, मी आणि आपल्या आजूबाजूचे सर्वच लोक. या सवयींना राधाताईंनी मानसिकदृष्ट्या स्पष्ट, शारीरिकदृष्ट्या चपळ आणि उत्साहाने परिपूर्ण राहण्यास मदत केली आहे. आज त्यांच्या वयाचे अनेक लोक घरात बसून आराम करून आणि आपलं शरीर कमजोर होत असल्याचं स्वीकारून आयुष्य जगत आहेत. आणि यातली आश्चर्याची गोष्ट सांगू, यातील एक सवय तर अगदी पाच मिनिटांपेक्षाही कमी वेळेची, तरीही बहुतेक वयस्कर लोक त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करतात आणि हीच छोटीशी चूक नकळतपणे त्यांची स्मरणशक्ती कमी करत असते आणि त्यांची ऊर्जासुद्धा संपवत असते. अनेक लोक कोणत्या मोठ्या आजारामुळे नाही तर रोजच्या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यामुळे खचून जातात. म्हणूनच वाटतं की या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवाव्यात, कारण तुमच्या दिवसाचा पहिला तास एकतर तुम्हाला ऊर्जा देऊ शकतो किंवा हळूहळू तुम्हाला थकवून टाकू शकतो. म्हणूनच माझ्यासोबत राहा, कारण मी तुम्हाला राधाताईंच्या त्या पाच सवयींबद्दल सविस्तर सांगणार आहे. आणि सुरुवात त्या सवयीने करूया ज्याबद्दल सहसा कोणीही बोलत नाही. पण त्या अगोदर एक छोटीशी नम्र विनंती आहे, जर तुम्हालाही आयुष्याच्या शेवटपर्यंत मजबूत, स्वतंत्र आणि मानसिकदृष्ट्या तल्लख राहायचं असेल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि तुमच्या एखाद्या जवळच्या व्यक्तीला याची गरज असेल तर त्यांच्यासोबतसुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपला परिवार देशभरातून एकत्र आलेला पाहून मला खूप आनंद होत आहे. चला तर राधाताईंच्या त्या सकाळच्या सवयींबद्दल बघूया. पहिली सवय आहे दिवसाची अमृत सुरुवात.
म्हणजे काय? पाणी आणि सैंधव मीठ. ही सवय खूप साधी आहे. यात कोणतीही जादू नाही, खर्च नाही. पण राधाताई म्हणतात की त्यांच्या आयुष्यातील सर्वात शक्तिशाली सवयींपैकी ही एक सवय आहे. दात घासण्यापूर्वी, खिडकीचे पडदे उघडण्यापूर्वी किंवा मग मोबाईलला हात लावण्यापूर्वी राधाताई अंथरुणामध्ये उठून बसतात आणि एक ग्लास पाणी पितात. साधं नॉर्मल तापमानाचं पाणी, ज्यात फक्त चिमूटभर, अगदी थोडंसं सैंधव मीठ किंवा मग खडं मीठ घातलेलं असतं, एवढंच. कोणताही ग्रीन ज्यूस नाही, सप्लिमेंट्स नाही, फक्त आणि फक्त थोडंसं पाणी आणि मीठ. ते रात्रीच आपल्या पलंगाशेजारी एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी आणि एका छोट्या डब्बीमध्ये मीठ ठेवून झोपतात. त्यामुळे त्यांना यासाठी अंथरुणातून बाहेर पडायचीच गरज पडत नाही. तुम्ही विचार करत असाल, फक्त पाणी, यात काय विशेष? पण इथेच तर खरी गोष्ट आहे. जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपलं शरीर शांतपणे काम करत असतं आणि या प्रक्रियेत ते पाणी गमावत असतं. प्रत्येक रात्री श्वासोच्छवासातून आणि घामावाटे नकळतपणे आपल्या शरीरातून जवळपास एक लिटर पाणी कमी होतं. याचा अर्थ जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा आपलं शरीर आधीच निर्जल म्हणजे डिहायड्रेटेड झालेलं असतं आणि आपल्या वयात डिहायड्रेशन म्हणजे फक्त तहान लागणं नव्हे, त्याचा परिणाम आपल्या सांध्यांवरती, स्मरणशक्तीवरती, शरीराच्या संतुलनावरती आणि पचनक्रियेवर सगळ्यावर होत असतो. तरीही सकाळी उठल्या उठल्या बहुतेक जण काय घेतात? चहा किंवा मग कॉफी. पण कॅफिन तुमच्या शरीरातील पाणी आणखी कमी करतं. म्हणजे तुम्ही दिवसाची सुरुवातच मुळात रिकाम्या टाकीवरती करत असता. राधाताई सांगतात, जेव्हा त्यांनी हा साधा बदल केला, म्हणजे बाकी काहीही करण्यापूर्वी फक्त पाणी प्यायला सुरुवात केली, तेव्हा त्यांना फरक लगेच जाणवला. त्यांच्या गुडघ्यांमधला ताठरपणा कमी होऊ लागला. सकाळचा जो मानसिक थकवा आहे त्या वयाच्या ते वयाचा भाग समजत नव्हत्या, तो दूर झाला. त्यांनी पचनक्रियाही अधिक सुरळीत चालू झाली. जणू काही त्यांच्या शरीर संपूर्ण शरीराने त्यांना शांतपणे धन्यवाद म्हटलं होतं. आणि हा फक्त त्यांचा अनुभव नाही आहे, याला विज्ञानाचाही आधार आहे. एका युनिव्हर्सिटीच्या एका अभ्यासानुसार पासष्ट वर्षावरील व्यक्तींमध्ये सौम्य डिहायड्रेशनमुळे सुद्धा त्यांच्या मेंदूची कार्यक्षमता जवळपास तीस टक्के कमी होऊ शकते. आणि या सवयीला अजून प्रभावी बनवते ती म्हणजे चिमूटभर सैंधव मीठ. साधं पॅकेटमधलं मीठ नव्हे, तर नैसर्गिक मीठ. त्यात मॅग्नेशियम आणि पोटॅशियमसारखी सूक्ष्म खनिजं असतात, जी आपल्या शरीरातील पेशींना पाणी शोषून घेण्यास मदत करतात. नाहीतर पाणी फक्त शरीरातून बाहेर फेकलं जातं. या सवयीला एक मिनिटापेक्षाही कमी वेळ लागतो. राधाताई याला आयुष्य बदलणारे पहिले साठ सेकंद म्हणतात, कारण ते तुमच्या शरीराला हळूवारपणे जागं करता, सांध्यांना आधार देतं, डोकं शांत करतं आणि पचनसंस्थेला सुद्धा गती देतं. आता तुमच्यासाठी एक कृती मी सांगणार आहे, प्रत्येकाने करायची आहे. आज रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये चिमूटभर सैंधव मीठ टाकायचं आणि पलंगाशेजारी ठेवायचं. उद्या सकाळी उठल्याबरोबर सर्वात आधी ते प्यायचं. हा एक छोटासा बदल तुम्हाला स्वतंत्र आणि उत्साही राहण्यास नक्की मदत करेल.
दुसरी महत्त्वाची सवय जी राधाताईंना आहे, सकाळच्या प्रकाशाशी मैत्री. पहिला ग्लास पाणी प्यायल्यानंतर राधाताई ती गोष्ट करतात जी त्यांना तरुण वाटण्यासाठी, चांगली झोप लागण्यासाठी आणि मन प्रसन्न ठेवण्यासाठी मदत करते. त्या फक्त घराच्या बाहेर पडतात एवढंच. त्या घराचा दरवाजा उघडतात आणि सकाळच्या प्रकाशामध्ये येऊन उभ्या राहतात. ऊन असो, ढगाळ वातावरण असो किंवा मग हलकी थंडी असो, त्या फिरायला जात नाही, दारातला पेपर उचलत नाही. त्या फक्त शांतपणे उभ्या राहतात किंवा अंगणातल्या आराम खुर्चीमध्ये बसतात आणि तो प्रकाश आपल्या चेहऱ्यावरती आणि डोळ्यांवरती येऊ देतात. साधारण दहा ते पंधरा मिनटं. हे खूप शांत आणि सुखद असतं आणि आता तर श्वासा इतकंच गरजेचं झालं आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाहेर उभं राहण्याचा आणि म्हातारपणाचा काय संबंध? याचा थेट संबंध आपल्या शरीरातील सर्केडियन रिदम म्हणजे जैविक घड्याळाशी आहे. हे घड्याळ आपली झोप, ऊर्जा, स्मरणशक्ती, पचन आणि रोगप्रतिकारशक्ती नियंत्रित करतं. या घड्याळाला रोज सकाळी रिसेट करावं लागतं आणि हे काम चहा किंवा नाश्ता नाही तर प्रकाश करतो. जेव्हा तुम्ही सकाळचा प्रकाश थेट डोळ्यांवरती येऊ देता तेव्हा तुमच्या मेंदूला संदेश मिळतो की जागे व्हा, दिवसाची सुरुवात झाली आहे. हा प्रकाश तुमच्या शरीरातील नैसर्गिक लय पुन्हा स्थापित करतो. त्यामुळे सकाळी ऊर्जा देणारे हार्मोन्स आणि रात्री झोप आणणारे हार्मोन्स योग्य वेळी तयार होतात. ज्या वयस्कर लोकांना सकाळचा प्रकाश मिळत नाही त्यांना झोपेच्या समस्या, उदासपणा आणि पचनाच्या तक्रारी जास्त जाणवतात. एका अभ्यासानुसार सकाळचा प्रकाश न मिळाल्यास नैराश्याचा धोका जवळपास सत्तर टक्क्यांनी वाढतो. तरीही लोकांना हे माहीत नाही. राधाताई सांगतात, जेव्हा त्यांनी रोज सकाळी घराबाहेर उभं राहायला सुरुवात केली तेव्हा त्यांना खूप बदल जाणवले. त्यांची झोप सुधारली, त्या अधिक ताजंतवानं त्यांना वाटू लागलं, दिवसभर शांत वाटू लागलं आणि त्यांची ऊर्जा टिकून राहू लागली. आणि यासाठी कोणताही खर्च नाही, फक्त तुम्ही आणि सकाळचा थोडासा प्रकाश. आता तुमच्यासाठी कृती आहे. उद्या सकाळी अगदी पाच मिनिटांसाठी का होईना घराबाहेर पडा. बाल्कनी किंवा अंगणामध्ये उभं राहा. तो ने नैसर्गिक प्रकाश अनुभवा. तुमचे शरीर लयबद्ध दिवसाची सुरुवात कशी करते ते तुम्हाला लगेच जाणवेल. तिसरी सवय आहे चार मिनिटांची मेंदूला चालना. याला म्हटलं जातं फोर मिनिट्स ब्रेन बूस्ट. शरीर निरोगी असून काय उपयोग जर आपलं मन तितकंच मजबूत नसेल. याच विचारातून राधाताईंनी आपली तिसरी सवय तयार केली आहे, ज्याला त्या चार मिनिटांची मेंदूला चालना असं म्हणतात. आणि नाही, हा कोणता व्यायाम किंवा ध्यानधारणा नाही आहे, पण त्या म्हणतात याने मेंदूसाठी दोन्ही गोष्टी साधल्या जातात. रोज सकाळी न चुकता राधाताई आपल्या मेंदूला बरोबर चार मिनिटांसाठी केंद्रित आणि हेतुपुरस्सर चालना देतात. फक्त चार मिनिटं. त्यांच्या मते ही चार मिनिटं त्यांच्या डोक्यात एक नवीन ठिणगी पेटवतात, विचार स्पष्ट ठेवतात, स्मरणशक्ती जिवंत ठेवतात आणि मनस्थिती स्थिर ठेवतात. त्या अनेक वर्षांपासून ह्या करत आहेत. त्यांना रात त्यांना ही खात्री आहे की वयाच्या ब्याण्णव्या वर्षीही त्यांची मानसिक स्पष्टता टिकून राहण्यामागे हेच एक मोठं कारण आहे.
हे ते हे त्या कशा करतात ते पहा. पहिलं एक मानसिक आव्हान आहे. त्या डोक्यातल्या डोक्यात एक साधं गणित सोडवतात. कोणताही कॅल्क्युलेटर किंवा कागद पेन न वापरता काही अंकांची बेरीज किंवा मग वजाबाकी करतात. खूप किचकट नाही हं, पण मेंदूच्या नसांना कामाला लावण्यासाठी पुरेसं. जणू काही फिरायला जाण्यापूर्वी केलेला हलकासा सराव. दुसरं, एक स्पष्ट आठवण. त्यानंतर त्या एक जुनी आठवण, पण ती अविस्मरणीय आठवण डोळ्यासमोर आणतात. कदाचित त्यांच्या लहानपणीची दिवाळी असेल किंवा मग मैत्रिणींसोबत पंढरपूरच्या वाली वारीला पहिल्यांदा गेल्याचा क्षण असेल. त्या आठवणीतले देखावे, वास किंवा मग भावना पुन्हा जगण्याचा त्या प्रयत्न करतात. त्या म्हणतात की ह्या माझ्या मेंदूला आठवणींच्या अल्बमला धूळ झटकून साफ करण्यासारखं आहे. हे केवळ स्मरणशक्ती नाही, ही माझी ओळख आहे. तिसरे, चार नवीन शब्द. त्या स्वतःला रोज चार नवीन शब्द शिकण्याचं आव्हान देतात. त्यांनी एक छोटी वहीसुद्धा ठेवली आहे, ज्यात पुस्तक, पेपर किंवा मग टी व्हीवर आढळलेला कोणताही नवीन किंवा न ऐकलेला मराठी शब्द त्या लिहून ठेवतात. रोज सकाळी त्या त्यातील चार शब्दा शब्द मोठ्याने वाचतात आणि रोजच्या बोलण्यात त्या कसे वापरता येतील याचासुद्धा विचार करतात. चौथं, दिवसाची मानसिक तयारी. शेवटी त्या कोणत्याही सेकंदासाठी डोळे मिटतात, एक दीर्घ श्वास घेतात आणि आपल्या पुढच्या दिवसाची कल्पना करतात. त्या काय करणार आहेत, कोणाशी बोलणार आहेत आणि त्यांना कसं वाटायला हवं आहे याचं एक चित्र मनात रेखाटतात. यामुळे दिवसाची सुरुवात भरकटल्यासारखी होत नाही, तर एका उद्देशाने होते. आणि याला विज्ञान विज्ञानाचाही आधार आहे. एका संशोधनातून असं आढळलेलं आहे की अशा प्रकारच्या सकाळच्या मानसिक तयारीमुळे न्यूरोप्लास्टिसिटी, म्हणजे मेंदूची नवीन गोष्टी शिकण्याची आणि जुळवून घेण्याची क्षमता जवळपास सदोतीस टक्केने वाढू शकते. राधाताई म्हणता मानतात की तुमचा मेंदू एक बागेसारखा आहे. जर तुम्ही त्याला रोज सकाळी पाणी घातलं आणि मशागत केली तर तो दिवसभर फुललेला राहील. पण जर दुर्लक्ष केलं तर त्यात विसरभोळेपणाचं आणि मानसिक थकव्याचं तण वाढू लागेल. ही चार मिनिटांची मेंदूला चालना त्यांची ढाल बनली आहे. आता तुमच्यासाठी कृती. उद्या सकाळी दिवसाच्या धावपळीमध्ये शिरण्यापूर्वी स्वतःला चार शांत मिनिटं द्या. यातली कोणतीही एक गोष्ट करून बघा. एखादी आनंदी आठवण आठवा किंवा मग एखादा नवीन शब्द शिका. सुरुवात छोटी करा, पण नक्की करा. चौथीच सवय आहे सांध्यांची मोकळीक. स सत्तर वर्षावरील बहुतेक लोकांना असं वाटतं की सकाळी उठल्यावर होणारी सांधेदुखी आणि शरीरातील ताठरपणा अटळ आहे. राधाताईंनाही अनेक वर्ष असंच वाटायचं. त्या शरीर लवचिक ठेवण्यासाठी पारंपरिक स्ट्रेचिंगचे प्रकार करतात, पण दुपारपर्यंत त्यांची पाठ दुखायची, गुडघ्यांना सूज यायची. त्यांना वाटायचं की ते सगळं वयामुळं होत आहे, पण ते चुकीचं होतं. इथे येते त्यांची चौथी सवय, अशी एक सवय जिने त्यांची जगण्याची पद्धतच बदलून टाकली. त्या याला म्हणतात सांध्यांची मोकळीक. ही योग किंवा पारंपरिक स्ट्रेचिंग नाही आहे. ही एक आगळी वेगळी, अधिक सौम्य, शहाणी आणि वयस्क शरीरासाठी अत्यंत प्रभावी पद्धत आहे. पारंपरिक स्ट्रेचिंग हे तरुण आणि लवचिक स्नायूंसाठी डिझाईन केलेलं आहे, पण जसजसं वय वाढतं तसं आपले सांधे कमी क्षमाशील बनतात.
जे व्यायाम चाळीशी पन्नाशीमध्ये चांगले वाटतात ते सत्तरीनंतर शरीराला सूज किंवा इजा पोहोचवू शकतात. म्हणून अवघड स्ट्रेचिंग करण्याऐवजी राधाताई आता आपल्या शरीराला ते देतात ज्याची त्याला खरोखर गरज आहे. एक सावकाश, आदरपूर्वक सात मिनिटांची हालचाल. त्या याची सुरुवात खुर्चीत बसून करतात. कोणतीही किचकट आसनं नाही, जमिनीवर बसायची गरज नाही, फक्त एक सुरक्षित आधार देणारी जागा. मग ते हळुवारपणे हालचाल सुरू करतात. खांदे गोलाकार फिरवतात, पायाचे घोटे फिरवतात, कमरेला दोन्ही बाजूंना हलका झोका देतात, पाठीच्या कण्याला अगदी हळुवारपणे इंच इंच फिरवतात. ही हालचाल शरीराच्या त्या भागांना लक्ष्य करते ज्या रात्रीच्या वेळी सर्वाधिक ताठरपणा आणतात. पाठीचा कणा, कंबर, घोटे, गुडघे आणि खांदे. प्रत्येक हालचाल लहान, हेतुपुरस्सर आणि वेदनारहित असते. त्या कशालाही जोर लावत नाही, फक्त शरीराचं ऐकतात, श्वास घेतात आणि हळूहळू पुढे जातात. आणि तुम्हाला माहीत आहे का काय झालं? फक्त दोन आठवडे हे रोज केल्यावर राधाताईंनी आधारासाठी वापरत असलेली काठी बाजूला ठेवली. एका महिन्यानंतर त्या स्वतः चालत बाजारात जाऊ लागल्या. काही आठवड्यांतच त्यांना इतकं स्थिर वाटू लागलं आहे जे गेल्या कित्येक वर्षामध्ये वाटलं नव्हतं. सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे त्यांच्या मनातून पडण्याची भीती निघून गेली, जी एक शांत चिंता अनेक वयस्कर लोकांच्या मनात घर करून बसते ती नाहीशी झाली. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या शरीराला सातत्यपूर्ण सौम्य हालचाल देता तेव्हा ते तुम्हाला एक अमूल्य गोष्ट परत देतात, ते म्हणजे स्वतंत्र. तुमच्यासाठी उद्या कृती आहे. उद्या सकाळी खुर्चीत बसून सुरुवात करा. घोटे फिरवा, खांदे फिरवा, पाठीच्या कण्याला हळूच फिरवा, श्वास घ्या. शरीरावर दबाव टाकण्याऐवजी त्याला संयमाने वागवल्यावर ते कसं प्रतिसाद देतं फक्त हे अनुभवा. पाचवी सवय आहे सकाळचा प्रोटीनयुक्त नाश्ता. जर तुम्ही सत्तर वर्षापेक्षा जास्त वयाचे असाल आणि सकाळच्या नाश्त्यामध्ये प्रोटीनकडे दुर्लक्ष करत असाल तर एक गोष्ट लक्षात घ्या. तुमचं शरीर तुम्हाला आत्मविश्वासाने चालण्यासाठी आवश्यक असलेले स्नायू आणि ताकद गमावत असू शकतं. पासष्ट वर्षानंतर आपले स्नायू वेगाने आकुंचन पावतात जोपर्यंत आपण ते थांबण्यासाठी काही करत नाही आणि त्या स्नायूंना वाचवण्यासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे सकाळी. राधाताई सांगतात की त्यांनाही हे आधी कळत नव्हतं. त्यांना वाटायचं की हलका नाश्ता, जसं की एक टोस्ट, एक केळ आणि फक्त चहा कॉफी दिवसाची सुरुवात करण्यासाठी पुरेशी आहे. पण त्या चुकत होत्या. एका संशोधनानुसार ज्या जे वृद्ध प्रौढ दिवसाच्या सुरुवातीला प्रोटीन खातात ते रात्री प्रोटीन खाणाऱ्यांच्या तुलनेमध्ये आपले स्नायू अधिक चांगल्या प्रकारे टिकवून ठेवू शकतात. कारण रात्रीच्या दीर्घ विश्रांतीनंतर आपले स्नायू प्रोटीनसाठी भुकेलेले असतात. जर आपण ती सकाळची संधी गमावली तर शरीर इतर गरजा पूर्ण करण्यासाठी स्नायू तोडायला सुरुवात करतं. म्हणून राधाताईंनी आता नाश्त्याला स्नायूंचं जेवण मानतात. ते आता नाश्त्याकडे दुर्लक्ष करत नाही. त्या रोज सकाळी किमान पंचवीस ग्रॅम प्रोटीन खाण्याचं लक्ष ठेवत असतात. कधीकधी त्यांच्या नाश्त्यामध्ये दोन उकडलेली अंडी असतात आणि सोबत थोडंसं पनीर. त्या इतर दिवशी दही, चिया सीड्स, जांभळं किंवा मग करवंद घालून बनवलेली स्मूदी असते आणि जर वेळ नसेल तर एक प्रोटीन शेक असतोच असतो. ही सवय फक्त स्नायू मजबूत ठेवत नाही, तर ऊर्जा टिकवण्यास, रक्तातील साखर स्थिर ठेवण्यास, मानसिक थकवा दूर करण्यास आणि मनस्थिती सुधारण्यासही मदत करते. आणि याच सवयीमुळे त्या आजही ती कामं करू शकतात जी त्यांच्या वयाच्या अनेकांनी सोडून दिली आहेत. बाजारातून सामानाच्या पिशव्या आणणं, घराची साफसफाई करणं, जिने चढणं, भांडी घासणं, स्वयंपाक बनवणं या सगळ्या कामांमध्ये राधाताई अव्वल आहेत. तर त्या पाच सकाळच्या सवयी या दिसायला सोप्या असल्या तरी तुम्ही वय कसं अनुभवता, तुम्हाला रोज कसं वाटतं आणि तुम्ही तुमच्या आयुष्याचा किती पुरेपूर आनंद घेता हे बदलण्याची ताकद फक्त स्वतःमध्ये आहे. तुम्हाला उद्याच या पाच गोष्टीही करा, अचूकपणे करा असं मी तुम्हाला सांगणार नाही. सुरुवात एक लहान बदलाने करा. हळूहळू दिवसेंदिवस गोष्टी बदलू लागतील. तुमची ऊर्जा परत येईल, शरीराचा तोल सुधारेल, मन अधिक स्पष्ट होईल आणि शरीराची वेदनासुद्धा कमी होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमच्या आरोग्याचं नियंत्रण पुन्हा तुमच्या हातात आल्यासारखं वाटेल. राधाताईंकडून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे. त्या म्हणतात, म्हातारपण हा शत्रू नाही आहे, तर आपल्या सवयी, आपलं शरीर आणि आपल्या जगण्याच्या उद्देशापासून दूर जाणं हा खरा शत्रू आहे. तुम्ही दिवसाची सुरुवात कशी करता यावर सर्व काही अवलंबून असतो. म्हणून माझी एक रिक्वेस्ट आहे, दिवसाची सुरुवात या पाच गोष्टींनी जर करायला केली तर तुमचं आयुष्य खूप सुखकर होण्यास मदत होईल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.